नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ आहे त्या चळवळीत, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आज एका वेगळ्या विषयावर आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. तो अशासाठी की बागायतदार बंधूंनो, आपण छाटण्या आपल्या तोंडावर आलेल्या आहेत. अगदी थोड्या बागायतदारांची बागेच्या छाटण्या झालेल्या आहेत. जवळजवळ पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के बागायतदारांच्या छाटण्या अजून बाकी आहेत. अशाच वेळी मात्र मोठे पाऊस पडतायत. मग ते नाशिक विभागात असतील, सोलापूर विभागात असतील, सांगली विभागात असतील, विजापूर विभागात असतील, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव इथं सुद्धा पाऊस मोठा पडताना दिसतोय. आणि पडताना इतका मोठा पडतोय की ढगफुटीसारखा पाऊस पडतोय. बऱ्याच बागायतदारांच्या बागेत पाणी सुद्धा उभं राहतंय. अशा वेळी बागायतदार मित्रांनी काय काळजी घ्यावी किंवा काय काम करावं ह्या विषयावर मी आपणाशी थोडासा संवाद साधतोय. पहिली गोष्ट सांगतो, कोणत्याही परिस्थितीत बागेला इतके मोठे पाऊस पडले तरी सुद्धा बागेला काहीही होत नाही. दुसरी गोष्ट, बागेत पाणी जरी उभा राहिलं, पाणी जरी त्यानंतर चार पाच दिवसांनी निचरा होऊन निघून गेलं तरी फायदा असा होईल की बागेतले जेवढे क्लोराईड्स वाढलेले आहेत, जेवढे क्षार वाढलेले आहेत, तेवढे सगळे लीच आउट होऊन निघून जातील. संकटात सुद्धा आपल्याला संधी शोधावी लागेल. संकटात सुद्धा आपल्याला काय यातनं पॉझिटिव्ह मिळतं हे बघावं लागेल. मला माहिती आहे खूप मोठं नुकसान आहे, थोडा त्रास आहे, पण ह्या निसर्गाच्या अवकाळी पुढं आपण काहीच करू शकत नाहीये. मग ह्यातले जे पॉझिटिव्हनेस आपण जे काढतोय ते काढून जर त्या पद्धतीनं आपण थोडीशी मानसिकता बदलून काम करण्याचा प्रयत्न केला तर नक्की त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. अडचणी आहेत, शंभर टक्के अडचणी आहेत. आपली पिकं उभं पिकं आपली सोयाबीनची असतील, कडधान्यांची पिकं असतील, बाजरीसारखी पिकं असतील, उभी पिकं आपली नुकसानग्रस्त होत आहेत. केळीसारखी पिकं पानं फाटून जात आहेत, केळींना उभ्या चिरा पडत आहेत. नुकसान शंभर टक्के आहे. पण ह्याही परिस्थितीत आपल्याला धीर सोडून न जाता ह्यातून आपल्याला काम कसं करता येईल, शासन देईल नाही देईल हा सब्जेक्ट शंभर टक्के वेगळा आहे.
ह्याही परिस्थितीत आपण काय पद्धतीनं काम करावं आणि कशा पद्धतीनं हा काळ तेवढा बाजूला सारून जर आपण पुढे गेलो तर पाणी आणि मातीचा योग्य पद्धतीनं वापर करून आहे ह्या झाडांच्या पासून आपल्याला कसं चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेता येईल हे आपण बघितलं पाहिजे. त्यामुळे भिवू नका. बागेला, द्राक्ष बागेला काहीही नुकसान ह्या पावसानं अजिबात होत नाही. दुसरी गोष्ट, पाऊस उघडला की बागेला ड्रीपमधून फक्त मायक्रोरायझा द्या, कोणत्याही प्रकारची खतं ड्रीपमधून देऊ नका. फवारणीच करायची असेल तर ट्रायको पाच एम एल आणि सोडो पाच एम एल ची फक्त फवारणी घ्या. वेगळ्या पद्धतीचं कोणतेही खत किंवा कोणतीही फवारणी करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. इतकंच काम द्राक्ष बागेच्या बाबतीत करावं लागेल आणि तेवढंच काम करावं. समजा त्या बागेत आपल्याला ट्रॅक्टर सुद्धा घालता येत नाहीये, फवारणी सुद्धा करता येत नाहीये, तर फक्त मायक्रोरायझा ड्रीपमधून द्या. मायक्रोरायझा वाहून जाण्याचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळं तो मुळावर चिकटतो आणि तिथंच बुरशीसारखा वाढतो. त्यामुळं मुळीवर सुद्धा काळी भुरी किंवा काळी बुरशी किंवा मुळ्या काळ्या पडणे असा प्रकार अजिबात होणार नाही. त्यामुळं फक्त ड्रीपमधून जरी आपण मायक्रोरायझा इकडे अडीचशे ते तीन दोनशे ते अडीचशे ग्रॅम ड्रीपमधून दिला तरी आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. बागायतदार मित्रांनो, शंभर टक्के बागेचं नुकसान होत नाही आहे, काळजी अजिबात करू नका आणि त्यासाठीचा म्हणून खर्च तर अजिबात करू नका. माझी विनंती आहे आपल्याला, विनाकारण खर्च टाळा, घेऊ नका. शंभर टक्के बागेचं नुकसान होत नाही आहे. पाऊस लवकरच उघडतोय. चार ते पाच ऑक्टोबरपासून पाऊस आपल्या भागातून निघून सुद्धा जातोय असं हवामान तज्ज्ञ सांगतायत. समजा पाऊस आलाच तर त्यावेळी काय करावं या विषयावर मी नक्की आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. दोन नोव्हेंबरपासून थंडी सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळं अजिबात घाबरून आणि भिवून न जाता कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी आपली चळवळ आहे ते नेटानं चालवायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.